आपण पाहत आहात Satyadarshan News.
राज्यातील मुलींसाठी शिंदे सरकार काय देणार? राज्यातील मुलींसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. मुलींच्या जन्मापासून ते प्रौढ होईपर्यंत त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याची घोषणा शिंदे सरकारने केली आहे. शिंदे यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारचा हा निर्णय जाहीर केला. महाराष्ट्रातील मुलींच्या जन्मापासून ती मोठी होईपर्यंत तिला एकूण एक लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल, अशी घोषणा शिंदे यांनी केली आहे. कोणत्याही कुटुंबात मुलगी जन्माला आल्यास राज्य सरकार तिच्या कुटुंबाला पाच हजार रुपये देईल, अशी घोषणा शिंदे यांनी केली. यासोबतच मुलगी पहिल्या वर्गात पोहोचल्यावर तिच्या शिक्षणासाठी तिच्या कुटुंबाला सहा हजार रुपये दिले जातील. यानंतर ती सहाव्या वर्गात पोहोचल्यानंतर तिच्या कुटुंबाला सात हजार रुपये दिले जातील. यानंतर मुलगी अकरावीत पोहोचल्यावर तिला शासनाकडून आठ हजार रुपये दिले जातील, असे शिंदे यांनी सांगितले. यानंतर मुलगी अठरा वर्षाची झाल्यास झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये एकाच वेळी दिले जातील. म्हणजेच मुलाच्या जन्मापासून ती प्रौढ होईपर्यंत शिंदे सरकार एका कुटुंबाला एकूण एक लाख एक हजार रुपये देणार आहे.